पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जीवन म्हणजे भारतीय इतिहासातील सुवर्ण महोत्सव, असं प्रतिपादन राष्ट्रवादी SP गटाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांनी केलं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीनं कर्मयोगिनी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त चार हुतात्मा पुतळा परिसरातील अर्धाकृती पुतळ्यास शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी शहर अध्यक्ष सुधीर खरटमल हे आपलं मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, राजमाता अहिल्यादेवी होळकर एक चाणाक्ष आणि सुधारणावादी राज्यकर्त्या होत्या. पूर्वीच्या कायद्यांमध्ये त्यांनी परिस्थितीनुसार काही सुधारणा केल्या. अहिल्यादेवी होळकर यांचं समाजातील योगदान आणि त्यांचं पुरोगामी शासन आजही लोकांना प्रेरणा देत आहे.
लोकमान्य अहिल्याताईंचा आज त्यांचा 300वा वाढदिवस आहे, जयंती साजरी करतो आपण. देशात मोठ्या प्रमाणात जयंती साजरी होत असताना मला एक महत्त्वाचं सांगायचं आहे की मध्य प्रदेशच्या इंदोरचं जे एअरपोर्ट आहे त्याला किती दिवसापूर्वी नाव दिलं होतं अहिल्याबाईंचं, हे आश्चर्य वाटतं. आणि आपल्या सोलापुरात युनिव्हर्सिटीचं नाव द्यायला फार वेळ लागला, ही खंत आहे. मात्र यापुढे अहिल्यादेवीचा नावाचा जयजयकार सारखा व्हावा आणि ह्या जयंतीवर त्यांना हार्दिक शुभेच्छा.
या प्रसंगी माजी अध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनी चंदेले, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाने, महिला प्रदेश चिटणीस मनीषा माने, लता ढेरे, सिया मुलाणी, गौरा कोरे, युवती कार्याध्यक्षा सुप्रिया लोमटे, शहर उत्तर विधानसभा अध्यक्षा सुनीता दळवी, सुनीता वरगंटी, प्रदेश चिटणीस सामाजिक न्याय विभाग प्रवीण वाडे, शहर उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, प्रमोद भवाळ, बळीराम एडके, नरेश येमूल, शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष संजय जाबा, शहर सरचिटणीस सुरेश कुंभार, रामप्रसाद शागालोलू, ज्ञानेश्वर सोनवणे, सूर्यकांत शिवशरण, संदीप साळुंखे, विश्वभूषण कांबळे, सांस्कृतिक विभाग शहर अध्यक्ष राकेश सोनी, कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, सामाजिक न्याय विभाग शहर अध्यक्ष अजित पात्रे, OBC sale शहर अध्यक्ष बिरप्पा बंडगर, सोपान खांडेकर, अजमेर शेख, मारुती जंगम, सोशल मीडिया अध्यक्ष शक्ती कटकधोंड, अल्पसंख्याक प्रसिद्धी प्रमुख लाडजी नदाफ, राम पवार, अब्दुल शेख, विनायक बनसोडे, मल्लीनाथ कोळी आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.